तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजच्या दहा ठळक बातम्या घेऊन आलो आहे. तर सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, कृषी समृद्धी योजना अंतर्गत पंचवीस हजार कोटींचा निधी मंजूर. खत, सिंचन, मार्केटिंग सगळं आता सरकारच्या मदतीतून. पुढची बातमी आहे, पुढची पाच वर्षे शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. दरवर्षी मिळणार पाच हजार कोटींचं कृषी अनुदान. शेती यंत्रे, प्रशिक्षण, मार्केट जोडणी, संपूर्ण कृषी विकासासाठी तगडी गुंतवणूक. पुढची बातमी आहे, पुरंदर विमानतळावरून नवा वाद. जमीन दिलेल्या शेतकऱ्यांची स्पष्ट भूमिका, प्रकल्प नसेल तर जमीन परत द्या. सरकारसमोर आता जमीन परत देण्याचा दबाव. पुढली बातमी आहे, भंडाऱ्यातील भेल प्रकल्पामुळे खळबळ. शेतकऱ्यांना जमिनीच्या नोटिसा, पण त्यांचा थेट विरोध, जमीन नको देऊ. स्वाभिमानासाठी पुन्हा आंदोलनाची तयारी. पुढची बातमी आहे, शहाऐंशी हजार कोटींच्या एक्सप्रेसवर मोठा पेच. बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आंदोलन पेटवलंय, कारण जमिनीचा योग्य मोबदला मिळालाच नाही. सरकारपुढे मोठं आव्हान उभं. पुढची बातमी आहे, पावसाळी अधिवेशनात सरकारची बैठक. पाणी व्यवस्थापन, सिंचन सुधारणे, शेतकऱ्यांसाठी मुख्य पॅकेजवर चर्चा. पुढची बातमी आहे, कृषी समृद्धी योजना सुरू. पुढील पाच वर्षे पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक, आधुनिक उपकरणे, सिंचन, शेती सुधारणा. पुढची बातमी आहे, पीक विमा कंपन्यांसाठी कठोर धोरण, उत्पादनानुसार दिलासा. गैरवापर करणाऱ्या कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करणार करणारं धोरण सुरू. पुढची बातमी आहे, महाराष्ट्र सरकारने एक रुपये धोरण मागे घेत आता P M F B Y अंतर्गत उचित प्रीमियम घेणार. काळजी करा, चुकीचे दावा करताना एफ आय आर आणि ब्लॅकलिस्टिंगचा धोका. पुढची बातमी आहे, एक रुपये पीक विमा शासकीय फसवणुकीचा वापर थांबवण्यासाठी सरकार जोरदार कारवाई करतंय. चार हजार चारशे फसवे अर्ज एफ आय आर दाखल. शेतकरीही ब्लॅकलिस्ट होईल, पुन्हा दावे करता येणार नाहीत. पुढची बातमी आहे, मोबाईल गेमचा वाद. विरोधक म्हणाले मोबाईलवर रम्मी खेळताना दिसलं. कोकाटे म्हणाले तो सोलाराईट होता, रम्मी नव्हतं. पुढची बातमी आहे, दोन हजार पंचवीस मध्ये मोसमी पाऊस सुरळीत, काही भागात अतिवृष्टीची शक्यता, तर शेतकऱ्यांनी सिंचनावर विशेष लक्ष द्या. पुढची बातमी आहे, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. ई के वाय सी अनिवार्य, जुलैमध्ये तुमच्या खात्यात येणार. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.